ओके मध्ये का मग? काय यावं यावं मला गेलं नाही.
सगळ्यांची घरी परळीला काय आहे?
पाठीवर उतरून जावं लागतंय का जवळ आहे या पाठी?
हा, पाठी उतरून जा.
बघते काय काढायला तसलं आमचा हिडी काल नाही करू काढ.
गाडीचं ते.
चला.
त्याला तिथं कामाला
काम हाय वाटतं.
पिशवी तर लय मोठी भाती असते.
काय ते घ्याय असते ना.
राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं गावाकडचं कार्ड या युट्यूब चॅनलमध्ये. मी शुभम इंगळे मनपूर्वक स्वागत करते आपल्या ब्लॉगमध्ये. तर आलतात आम्ही इकडे गावाकडे, लगेच रिटर्न निघाला. काल परवा दिवशी आला तर लगेच एक दिवस राहिला रिटर्न निघाला. चला मग आज जाऊया परळीमध्ये आणि परळीमध्ये थोडंसं माळ हे घेऊन जायचं सोनपेठकडे आपल्या गावाला बोरखेडला पप्पाकडे. तर आई मी आलताच आणि निघाला तर वापस लगेच.
लाल पिशवी तरी आणि एखादी.
काय आला?
काय घ्यायला मग?
काय घ्यायचंय?
काय नको, पत्ती घ्यायची.
ह्याच्यात टाकायचं. चल. हो हो, जायला जायला आम्ही जायला. हा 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 हा, येऊन थांबलात पाठीवर. बघू आता किती टाइम लागतो एसटीला ऑटो भेटायला. वाटोळ वाटोळ.
ते काय ते?
कोण? <laughs>
ते असं होतं, थंपकन खाली महाग गेले.
बघा काय दिवस आहेत गाडी घेऊन दहावीची परीक्षा द्यायला.
काय
काय चाराव गावात आलात आम्ही लई दिवसानंतर.
जायचं सांडवलं पोहायला.
गावाकडे जायला मी वापस.
कुठं?
सोनपेठला.
का?
काय झालं की काम?
कसं मग खाऊ घाल ना.
तूच खाऊ घाल, माझ्यापाशी पैसे नाहीत.
नाही बाबा.
नाही हो, पैसे नाहीत.
आहेत पैसे, खूप माल आहे तुमच्याकडे.
शक्य नाही. गाडी तुम्ही फिरायला पाय ना, आम्ही फिरायला.
सोनपेठला होती.
हो, सोनपेठला. हो, खरं त्या का
काय
नेमकं पेपर काय चालू?
पेपर टेस्ट पेपर चालू होता.
तर माऊली भेटला आता गावामध्ये आलतो तर.
हां.
तर आता परत परळीला जाऊन आलाय गाडीवर. दिवस बदलले तो.
काय फेका फेकते तुम्हाला.
काय फेका डावीमध्ये गाडी फिरायला
येऊ का मग?
ब्रेक दाबले. जाऊ दे. मोंढ्यात आला आता आम्ही. आता माळू घ्यायचे, थोडं पिशवी गेली आहे. हनुमान मंदिर इकडं मोंढा मार्केट सगळं.
ओके मध्ये का मग? काय यावं यावं मला गेलं नाही. हा. चांगलं आहे का नाही मला सांगा. मला चांगलं आहे ना. बघत नाही काय नाही, तेवढं बारीक विचार नाही काय. हा, आता दुसरी झाली आता बरोबर. हा, चाला.
बरं, चांगलं आहे का? काय कोणतं लावलं ते धंद्याला?
ऐका ना, ड्युटीमुळे जमत नाही. मालक सदा म्हणते चला चला. हो.
नाही, गेल्या वर्षी हरभरे खायला आलता.
एवढं तरी म्हणणार पाहिजे.
हा, हरभरे खायला आलता आलता.
करायचं आपलं इमानदार करायचं काय कुठं
नाही नाही, लई नटायले मला एवढं नटायले ना म्हणला, लई फास्ट आहे म्हणला, तुम्हाला काय नाही म्हणला मला असं.
वाढत नाही ते रे.
नाही खरं मी म्हणलं तुम्हाला एक वर्ष म्हणजे एकच वर्ष दाखवणार माणूस, 15 ते 8 15 इकडे तिकडे जाऊ देणार नाही म्हणलं. नाही म्हणलं एका तिकडे परत एक म्हणलं दोन चार म्हणलं लय झालं.
गड्यात गडीत जरा हे करते.
गड्यात गडीत
हा
गड्यात गडीत देखत नाही.
असला गोंधळ आहे. काय काय घेतलंय काय नाही, लय बकड घेतलंय तरी चालू आहे. वजन दिले आमच्या बोकांडी. चला मग आता जायला बस स्टँड कडे भायाकडे. कुठे गेले आहे? चला पटपट.
ते फोटो काढायचा र म्हणायचे.
काय?
फोटो काढायला
हा.
नाना होता म्हणायचे मला हाताला धरून फोटो काढायला सारखं डोकं धरून.
तर हे आहेत मारुत दादा. दादा तुमच्या पप्पाचं नाव काय?
लिंबाजी.
मारुती लिंबाजी इंगळे. आणि तिकडे कुसाबाई मारुती इंगळे, शुभम तुकाराम इंगळे. तर आम्ही तिघ जण भाया परळीला, पप्पा आई तिकडं आणि मी.
हा होय.
माझा प्लॅन कस काय चेंज झाला तर टेस्ट आला माझा तूच.
लिंबाजी तुझ्यासारखा दिसत होता, उच तसाच झाला तू.
कोण?
पंजा.
माझा पंजा कसा दिसत होता?
ऊच होता ऊच.
उच. बर.
तसंच ते त्याच्यासारखा दिसत.
लगेच विषयाला पिळना.
हो.
तर मी गेलतो सोनपेठला, लगेच रिटर्न आलो, कारण की आपल्याला आलता फोन केशव अण्णाचा मुंबई गाडीवर.
हा.
पण काय झालं की काय नाही ते सगळा खेळ फिसकला. आज जायचं होतं पण बघू दादा 2 दिवस थांबू, नाही डबल जाऊ, पुन्हा जायचं नाही गाडी काही हो जा पुन्हा. तर आता दादा आणि बाई पशी मी आहे, 2 दिवस राहतो इथं मेरोडमध्ये, पुन्हा पप्पा इकडे जातो तिकडे बोरखेडला, म्हणजे पोळा हे जवळ आला आता. आणि आपल्या युट्यूब चॅनलवर एक स्पेशल व्हिडिओ येणार आहे, त्याची थोडीशी तयारी चालू आहे. बघू आता मी जर मग गाडीवर नाही कामाला गेलो तर येईल, आणि नाही गेलो तर व्हिडिओ येईल, गेलो तर व्हिडिओ येणार नाही. तर काय आजचा तुम्हाला कसं काय वाटला ब्लॉग? अचानक भयानक प्लॅन फिसका फिसकी झालं आणि म्हणूनच मी इथं राहिलो. परळीत आलं ऑफिसवर गेलो की हा विचार झाला, म्हणून प्लॅन सगळा फिसकला. दादा काय म्हणणं आहे तुमच्या या गोष्टी? आमचे दादाजी काहीच बोलत नाहीत, कारण की काय माहित.
गावात फक्त
Bye bye guys. लय जोरदार पाऊस पडायला आमच्या गावामध्ये. तर भेटूया तुम्हाला नवीन ब्लॉग सोबत. बघूया कुठं मी प्रकट होतो काय माहिती. Bye bye.